नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi.
घराची भिंत कोसळल्याने पाच जण जखमी, मात्र एका महिलेची प्रकृती चिंताजनक. पुसद प्रतिनिधी. वसंतनगरमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीच्या पत्र्याच्या घरावर दुमजली निर्माणाधीन घराची भिंत कोसळल्याने महिला गंभीर जखमी झाली, तर चार जण किरकोळ जखमी झाल्याची घटना दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचारच्या दरम्यान घडली आहे. या दुर्दैवी घटनेमध्ये गंभीर जखमी झालेल्या महिलेला अधिक उपचारासाठी नांदेड येथील रुग्णालयात दाखल केले आहे. सरिता गणेश मोगल, वयवर्ष पस्तीस, राहणार परभणी असे गंभीर जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. तर गणेश सुधाकर शिंदे वयवर्ष एकतीस, अजिंक्य शिंदे वयवर्ष तेवीस, कृष्णा व एक लहान बालक बंडू वयवर्ष आठ असे जखमींचे नाव आहेत. प्राप्त माहितीनुसार वसंतनगरमधील पहिल्या गल्लीमधील बंडू ढोले यांच्या दोमजली घराचे बांधकाम सुरू आहे. अशातच दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चारच्या दरम्यान अचानक सोसाट्याचा वारा आल्याने निर्माणाधीन घराची भिंत कोसळल्याने शेजारी राहणारे गणेश शिंदे यांच्या पत्र्याच्या घरावर भिंतीच्या विटा कोसळल्या. भावाची प्रकृती पाहण्यासाठी परभणीवरून आलेल्या सरिताच्या डोक्यावर भिंतीच्या विटा पडल्याने त्या गंभीर जखमी झाल्या आहेत, तर तिघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. किरकोळ जखमी झालेल्यांना येथील लाईफ लाईन या खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती तहसील कार्यालयाला कळताच तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार गणेश कदम यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. त्यानंतर घटनेचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवल्याची माहिती नायब तहसीलदार कदम यांनी दिली आहे.